आपल्यासाठी घेऊन आलो आहे Excel magics tips and tricks. या सर्व टिप्स ऑफिस कामामध्ये खूप उपयोगी पडणाऱ्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड, तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. एक्सेल वर्कबुक ओपन झाले आहे. इथे पहा, या टेबलमध्ये काही नावे आहेत आणि ह्या अमाऊंट कॉलममध्ये काही अमाऊंट्स आहेत, फिगर्स आहेत. पण इथे अडचण अशी आहे की हा जो बी कॉलम आहे हा बी कॉलम पूर्ण टेक्स्ट फॉर्मॅट टाईपमध्ये आहे. फॉर्मॅट टाईप त्याची जी आहे ती टेक्स्ट फॉर्मॅट आहे आणि त्यामध्ये लिहिलेल्या व्हॅल्यू टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट झालेल्या आहेत. म्हणजे ह्या कॉलममध्ये ह्या ज्या व्हॅल्यू आहेत ह्या टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये आहेत. ते पहा, कुठेही क्लिक केलं ना आपल्याला तर इथे दिसेल पहा, होम मेनूमध्ये नंबर ग्रुपमध्ये इथे टेक्स्ट दिसते पहा, क्लिक करा, टेक्स्ट असं दिसेल तुम्हाला, म्हणजे त्याचा फॉर्मॅट टेक्स्ट असा आहे. आणि या कारणामुळे जर आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचे कॅल्क्युलेशन करायला गेलो तर इथे करू शकणार नाही. जर हे सर्व सेल मी सिलेक्ट करून, म्हणजे थोडक्यात आपण हे सेल सिलेक्ट केले, हे पूर्ण सिलेक्ट केले आपण, आणि इथे समजा शेवटी अल्ट आणि इक्वल टू असं जर आपण प्रेस केलं तर इथे फॉर्म्युला दिसेल तुम्हाला इक्वल टू सम असं, पण इथे हे टेक्स्ट कुठलेच सिलेक्ट झालं नाही पहा, कुठले सिलेक्ट झालं नाही आणि त्यामुळे इथे एंटर केलं तरी काही येणार नाही, एरर येईल पहा. आपण आता हे काढून टाकूया. आता समजा मी हे सर्व सिलेक्ट केलं, हे सर्व सिलेक्ट केलं आणि याचा फॉर्मॅट म्हणजे टेक्स्ट फॉर्मॅट मध्ये काढून जर इथे जनरल केला मी समजा हे जनरल केलं तरीही कंट्रोल डाऊन ॲरो, पण आता शेवटी आलोय, कंट्रोल डाऊन ॲरो मी एकदम शेवटी आलो शीटच्या, कारण हे मोठा आहे, डाटा मोठ्या स्वरूपात आहे, त्यामुळं पण कंट्रोल डाऊन ॲरो केल्यानंतर शेवटी आलो पहा. आणि आता इथं पुन्हा आपण अल्ट इक्वल टू करूया, तरीही पहा फॉर्मॅट जनरल केला तरीही आपल्याला इथे फॉर्म्युला लावता येत नाही, फॉर्म्युला काम करत नाही. याचं कारण असं असतं की इथे जरी मी हे जनरल केलं असलं तरी त्याच्या आतमध्ये असलेलं टेक्स्ट आहे ना, आतमध्ये असलेल्या व्हॅल्यूज आहेत ना, ह्या व्हॅल्यू टेक्स्ट फॉर्मॅटमध्येच आहेत. इथे आता याला हे ह्या कॉलममध्ये आपण कुठलाही फॉर्म्युला लावू शकत नाही ना. ह्या व्हॅल्यूज नॉर्मल करायच्या असतील तर आपल्याला इथे मी क्लिक करतो, सी टूमध्ये क्लिक केलं तर ह्या नॉर्मल व्हॅल्यूमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचे आहे आणि त्या कशा करायच्या ते पाहूया. आता इथे is equal to मांडलं, फॉर्म्युला मांडणार आहे आता. Is equal to हे बी टू सिलेक्ट केलं आणि इथे गुणिले किंवा ॲस्ट्रिक मारणार आहे आपण. ॲस्ट्रिक मारली आणि एकने गुणलं आपण, एंटर केलं, इथे हे आलं. आता हे आपण ड्रॅग करूया खाली, शेवटपर्यंत जाईल हे. आता हे ड्रॅग झालं सगळं आणि आता आपण इकडे शेवटी समजा आलो, कंट्रोल डाऊन ॲरोने शेवटी आलो आणि आता जर आपण इथे अल्ट इक्वल टू मांडलं तर इथे आपल्याला फॉर्म्युला लागू होईल आणि रिझल्ट मिळेल. आता हा फॉर्म्युला आला याच्यात पहा, हे पहा. आता इथे आपण इथे अल्ट इक्वल टू मांडल्यानंतर हा फॉर्म्युला आला, त्याचबरोबर हे सगळं टेक्स्ट सिलेक्ट झालेलं आहे, म्हणजे कुठपासून कुठपर्यंत फॉर्म्युला लागला हेही कळते. तर आपण एंटर करू. एंटर केल्यावर आपल्याला हा रिझल्ट मिळाला. पहा इथे सम झालेली आहे. अशा प्रकारे आपण एका टेक्स्ट व्हॅल्यूला टेक्स्ट व्हॅल्यूला नॉर्मल व्हॅल्यूमध्ये किंवा नंबरमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. पुढे जाऊया, टीप दोन. इथे पहिल्या कॉलममध्ये मंथ आहेत, हे झोन आहेत, ईस्ट वेस्ट नॉर्थ आणि साऊथ. तसंच ह्या दुसऱ्या टेबलमध्ये त्याच टाईपमध्ये आहे आणि ह्या रकमा आहेत किंवा आकडे आहेत, व्हॅल्यू आहेत. ह्या दोन टेबलमधील डाटा आपण मॅच करून पाहणार आहोत, एकमेकाशी मॅच करून पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा पूर्ण डाटा सिलेक्ट करावा लागेल. हा डाटा सिलेक्ट केला, पहिलं टेबल पहिल्यांदा आपण सिलेक्ट करू आणि कंट्रोल प्रेस करून दुसरे टेबल पण सिलेक्ट करायचं. आपण इथे पहिलं टेबल सिलेक्ट करूया, कंट्रोल प्रेस करून ठेवू, दुसरं टेबल पण सिलेक्ट करूया. हे दोन्ही टेबल सिलेक्ट झालेले आहेत आणि आता आपण मॅच करणार आहोत दोन्ही टेबल. दोन्ही टेबलमधला डाटा किती मॅच होतोय ते पाहायचं आहे आपल्याला. आता मॅच करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा होम मेनूमध्ये जायचं आहे. ते होम मेनूमध्येच आहोत आपण आणि मग इकडे पुढे येऊन आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगवर क्लिक करणार आहोत. कंडिशनल फॉर्मॅटिंगवर क्लिक केलं आणि इथे ज्या ऑप्शन्स आलेले आहेत ह्या ऑप्शनमधील पहिलंच आपण ह्याच्यावर कर्सर आणल्यानंतर पुढे दुसरा दुसरा ऑप्शन येते आणि ह्या ऑप्शनमध्ये आपण इथे डुप्लिकेट व्हॅल्यूवर क्लिक करणार आहे. डुप्लिकेट व्हॅल्यूवर क्लिक केलं. आता पहा, डुप्लिकेट व्हॅल्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या ज्या डुप्लिकेट व्हॅल्यू आहेत इथे पहा, duplicate value with light red file, म्हणजे ज्या ज्या डुप्लिकेट व्हॅल्यू आहेत त्या रेड कलरमध्ये आपल्याला दिसत आहे आणि ज्या डुप्लिकेट नाही आहेत त्या आपल्याला ओरिजिनल कलरमध्ये दिसत आहे. आता ह्या ज्या मिसमॅच ज्या व्हॅल्यू आहेत, ज्या मॅच होत नाही त्या व्हॅल्यू आपल्याला वेगळ्या कलरमध्ये दाखवायच्या असतील तर इथं हा डायलॉग बॉक्स जो आहे ना त्याच्यात इथे क्लिक करा आणि युनिकवर क्लिक करा. इथे युनिक क्लिक केलं आणि इथे आता ऑटोमॅटिक पहा ज्या मिसमॅच व्हॅल्यू आहेत त्याच रेडमध्ये दिसायला लागल्या. इथे तुम्ही वेगळा कलर पण वापरू शकता, ग्रीन वापरूया, पहा ग्रीनमध्ये दिसायला. अशा प्रकारे तुम्ही दोन टेबल मॅच करू शकता. आपण आता असं पाहूया. आता समजा ही व्हॅल्यू आहे वेस्टमधली, इकडे वेस्टमधली आहे, ह्या व्हॅल्यूला मी त्र्याण्णव पाचशे असं केलं समजा, तर काय होईल त्या टेबलमधले, तर ही सेम दिसायला लागल्यामुळे त्याचा कलर बदलला पहा. तर अशा प्रकारे तुम्ही त्या व्हॅल्यू हायलाइट दिसल्यामुळे त्या तुम्ही मॅच करू शकता. ज्या मिसमॅच व्हॅल्यू आहेत त्या आपल्याला वेगळ्या कलरमध्ये दिसतात. एक्सेलचं हे टेबल आहे, हा डाटा जो आहे त्यातला आपल्याला असं पाहिजे की फक्त सिलेक्टेड, म्हणजे आता हे जे सिलेक्ट केलेले आहे हे आपण हाईड करूया. इथे राईट क्लिक केल्यावर हाईडचा ऑप्शन मिळेल आपल्याला. हे सिलेक्ट झालं आणि आता आपण इथे क्लिक करून हाईड करणार आहोत. तर हा एवढा डाटा आपला हाईड झाला पहा. आणि आपल्याला काय पाहिजे तर हा जो डाटा आहे आता जो व्हिजिबल आहे म्हणजे जो दिसत आहे डाटा तो फक्त कॉपी झाला पाहिजे. तर त्यासाठी आता हा सिलेक्ट केला डाटा आपण कॉपी करूया. कॉपी केला आणि इथे आपण एक नवीन शीट क्रिएट करूया आणि इथे आपण पेस्ट करूया. पेस्ट केला तर हा पेस्ट केल्यानंतर हा पूर्ण डाटा आपल्याला पेस्ट झाला आहे. हे पहा, इथे आपण फक्त एवढाच डाटा सिलेक्ट केलेला आहे तरीही तरीही या शीटमध्ये पूर्ण डाटा आपला कॉपी झालेला आहे. आपल्याला तर पाहिजे जो सिलेक्ट केला होता तेवढाच डाटा. तर मग तो कसा आणायचा? तर हा फक्त सिलेक्ट केलेला डाटा आपल्याला कॉपी झालेला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. आता हा डाटा आपण सिलेक्ट केलेला आहे आणि इथे कॉपी वगैरे करायचं नाही आहे आपल्याला, तर सिलेक्ट केला, डाटा सिलेक्ट केला आणि आता अल्ट सेमिकॉलन आपण मांडणार. आता कंट्रोल सी ने कॉपी करा. कंट्रोल सी ने कॉपी झाला. इथे पहा, आता कंट्रोल सी ने हा इथपर्यंतचा आणि ह्या मधल्या लाईन सोडून हा एवढा कॉपी झालेला आहे. आणि आता आपण पेस्ट करूया. पेस्ट करण्यासाठी कंट्रोल व्ही वापरा. कंट्रोल व्ही वापरला आपण आणि इथे पहा हा व्हिजिबल डाटा फक्त इथे पेस्ट झालेला आहे. आता हाच डाटा आपल्याला दुसऱ्या शीटवर करायचा असेल तर इथे पहा, आता हे दुसरं शीट ओपन केलं आपण, इथे पेस्ट करूया कंट्रोल व्ही ने, तर हा पेस्ट झाला हा डाटा. तर अशा प्रकारे आपण हा व्हिजिबल डाटा फक्त कॉपी करून पेस्ट करू शकतो. पुढे जाऊया टिप नंबर चार. इथे पहा हे मोठं टेबल आहे, यातले कॉलम पहा, बिल नंबर इथे एक दिला आहे, डेट डेट दिले इथे, पार्टी नेम हे पार्टी नेम दिले, आयटम्स आहेत हे आयटम्स आले. नंतर क्वांटिटी किती आहे, रेट, अमाऊंट आणि जी एस टी धरून अमाऊंट किती आली असं येते आणि नंतर टोटल अमाऊंट आली. इथे बरेच सेल ब्लँक आहेत पहा, हे बरेच सेल ब्लँक आहेत. आता इथे बिल नंबर वन आहे, त्याची डेट आहे आणि त्या डेटला अनेक आयटम्स सेल केले गेले आहेत ते दाखवलेले. आता आपल्याला इथं काय पाहिजे की हे ब्लँक कॉलम दिसतात ना, याच्यात सुद्धा बिल नंबर, डेट आणि पार्टीचं नाव यावं असं पाहिजे. तर ते येण्यासाठी आपण असं करू शकतो, हे सिलेक्ट केलं, इथपर्यंत सिलेक्ट केलं, तर आपली नेहमीची जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण हे सिलेक्ट केलं आणि कंट्रोल डी ने हे डुप्लिकेट केलं, हे आलं. असंच आपण ह्या डाटासाठी सुद्धा करू शकतो. तर हे असं आपण ठीक आहे, चार पाच असे हे असतील तर ते मॅन्युअली पण एका छोट्या ट्रिकने हा डाटा आपल्याला कसा आणता येईल त्याच्यात ते पाहणार आहोत. आता इथे बिल नंबर वनच्या खाली हे जे ब्लँक सेल आहे हा सिलेक्ट केला आपण. त्यानंतर इथे हे तिन्ही सेल ए, बी आणि सी मधले सेल जे ब्लँक आहेत ते सिलेक्ट केले. ते इथे आपल्याला सगळे हे ड्रॅग करायचे आहेत पहा, सर्व खालीपर्यंत शेवटपर्यंत हे ड्रॅग करायचे. आपला डाटा इथपर्यंतच आहे. तर हे आपण सिलेक्ट केले. सिलेक्ट केल्यानंतर आता कीबोर्डवर एफ फाईव्ह बटन दाबायचे. F five F five button press केल्यानंतर आपल्याला हा जो डायलॉग बॉक्स आला, गो टू असा डायलॉग बॉक्स आला. ह्या गो टूमध्ये स्पेशलवर क्लिक करायचे. स्पेशलवर क्लिक केली आणि इथे आपल्याला अनेक ऑप्शन्स दिसतात. तर यातला ब्लँक्सवर क्लिक करा, हा सिलेक्ट करा आणि ते करा. ओके केल्यानंतर इथे पहा आपल्याला इकडे ह्या शीटमध्ये आपल्याला काय दिसते, सगळे ब्लँक सेल सिलेक्ट झालेले. आता आपल्याला इथे ह्या शीटवर कुठेही क्लिक करायचं नाही. इकडे पहा ह्या शीटमध्ये बिल नंबर वन त्याच्या खाली जो सेल आहे तो सिलेक्टेड दिसतोय आपल्याला. तर ह्या सिलेक्टेड सेलमध्ये आपल्याला इक्वल टू साईन मांडायचे. इक्वल टू इक्वल टू काय करायचं आहे आपल्याला, इक्वल टू हे ए टू, ए टू वर क्लिक करा. काय करायचं आहे तर कंट्रोल प्रेस करा आणि नंतर एंटर प्रेस करा. हे पहा, कंट्रोल आणि एंटर प्रेस केल्यानंतर आपल्याला ह्या सर्व ठिकाणी, सर्व बिलांच्या ठिकाणी आपल्याला डाटा आलेला दिसतो. म्हणजे इथे जेवढे ब्लँक सेल होते ते आपण पहिले गो टूने सिलेक्ट केले आणि इथे इक्वल टू साईन मानून मांडून कंट्रोल प्लस एंटर प्रेस केलं आणि सर्व डाटा आपल्याला इथे आला. तर अशा प्रकारे आपण ब्लँक सेल फिल करू शकतो. पुढे जाऊया. आता हे ओपन असलेले टिप्स फाईव्ह हे जे शीट आहे त्यामधील डाटा कट करून दुसऱ्या फाईलमध्ये न्यायचा असेल तर इथं उजव्या कोपऱ्यात वरती पहा रिस्टोर डाऊन असं जे बटन आहे त्या बटनावर क्लिक करा. त्या बटनावर क्लिक केलं. असं केल्यानंतर आपला हा डाटा छोटा झाला. आता आपण याच्यासाठी एक अजून एक शीट क्रिएट करू नवीन, न्यू. हे न्यू शीट क्रिएट केल्यानंतर आता आपण ह्या पहिल्या शीटमध्ये आपली ही टिप फाईव्ह म्हणजे हा जो डाटा आहे तो आपल्याला ह्या शीटमध्ये आणायचा. मग काय करता येईल, तर इथे कर्सर आणा, टिप फाईव्ह हे शेवटी शीटच्या शेवटी जे नाव दिलेलं आहे. आता आपण कॉपी पाहणार आहोत. एका शीटमधला डाटा कॉपी करून दुसऱ्या शीटमध्ये आपल्याला आणायचा आहे. तर त्यासाठी आपण इथे ह्या टिप वन टू थ्री असे तीन शीट आपल्याला एकत्र कॉपी करून दुसऱ्या शीटमध्ये न्यायचे आहेत. तर त्यासाठी टिप वनवर क्लिक केलं, हा सिलेक्ट झालेला आहे. आता हे दुसरे दोन त्याच्याबरोबरच सिलेक्ट करायचे आहेत आपल्याला, त्यासाठी कंट्रोल प्रेस करून ठेवा. दोन क्लिक केला आणि तीन पण क्लिक केला, हे तिन्ही शीट आता सिलेक्ट झाले. आणि आता आपल्याला इथे क्लिक करून कॉपी करायचे आपल्याला, तर त्या कॉपी करण्यासाठी पहिल्यांदा कंट्रोल प्रेस करून ठेवा आणि इथे लेफ्ट क्लिक प्रेस करून ठेवा आणि ड्रॅग करा. आपण इथे नवीन शीटवर आणून हे सोडून देऊ. हे पहा, tip one, tip two, tip three हे सगळे इथे कॉपी झाले नवीन शीट. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर इकडे पण ते राहिलेले Tip one, tip two, two tip three. मगाशी आपण मूव्ह जे केलं त्याच्या थ्रू इथे हे टिप you आपण जे मूव्ह कॉपी केलं होतं, मूव्ह केलं होतं ते इथं राहिलं नाही, पण आत्ताच्या कॉपी ह्या पद्धतीमध्ये इथे पण आहेत आणि इकडे पण आले. म्हणजे थोडक्यात ओरिजिनल फाईलमध्ये पण राहणार आहे कॉपी केल्यामुळे आणि नवीन फाईलमध्ये पण राहणार. आता आपण हे पूर्ववत करूया आणि टिप नंबर सहावर येऊया. तर ही टिप सहा आहे ना, यामध्ये आपण काय पाहणार आहोत, एक्सेल फाईलमध्ये कस्टम एरिया कसा सिलेक्ट करू शकता. इथे दिसत असलेल्या शीटमध्ये जो डाटा आहे तेवढाच एरियात आपण काम करू शकू, दुसऱ्या मोकळ्या एरियात काम करता येणार नाही. ते कसे ते पाहूया. कस्टम एरिया बनवण्यासाठी इथे ज्या ब्लँक रोज तसेच ब्लँक कॉलम्स आहेत हे सर्व हाईड केले जाऊ शकतात. हे सर्व एकाच वेळी कसे हाईड करायचे ते पाहूया. आता आपण हा डी कॉलम सिलेक्ट करूया. डी वर क्लिक केल्यानंतर हा कॉलम पूर्ण शेवटपर्यंत सिलेक्ट होईल. हा डी कॉलम सिलेक्ट केल्यानंतर कंट्रोल आणि शिफ्ट प्रेस करणार आणि राईट ॲरो प्रेस करेल. असं केल्याने जेवढे ब्लँक कॉलम्स होते ते सर्व सिलेक्ट झालेले आहेत. आणि आता इथे हे सिलेक्ट झाल्यानंतर कुठल्याही कॉलमवर कर्सर आणा एक ठिकाणी राईट क्लिक करा आणि हाईड या ऑप्शनवर क्लिक करा. हे सर्व कॉलम. आता इथे ज्या रो आहेत त्या अजून आपल्याला करायच्या. तर इकडे कॉलममध्ये जसं आपण केलं तीच पद्धत वापरायची, फक्त इथे हा आपला डाटा आहे बारा नंबरपर्यंत, बारा नंबरच्या रोपर्यंत, तेराव्या नंबरच्या रोवर आपण कर्सर आणून क्लिक करणार. तर असं क्लिक केल्यानंतर परत आपण कंट्रोल आणि शिफ्ट प्रेस करणार आणि डाऊन आरो प्रेस करणार. डाऊन आरो, हा डाऊन आरो प्रेस केल्यानंतर शेवटच्या लाईनपर्यंत सिलेक्शन झाले. आता इथे आपण कुठल्याही रोवर कर्सर आणून राईट क्लिक करूया आणि राईट क्लिक केल्यानंतर इथे हाईडवर क्लिक करूया. तर अशा प्रकारे आपला हा ह्या ब्लँक रोज आणि ब्लँक कॉलम्स गायब झाले. आणि आता आपण इकडे कुठेही क-, क्लिक केलं तरी आपण त्या शीटवर काही करू शकत नाही. फक्त आपल्याला इथे हा जो एरिया आहे त्या एरियामध्येच आपल्याला काम कर, याच्यातच काही बदल करायचे असतील तर ते करता येतील. तर अशा प्रकारे आपला हा कस्टम एरिया आपण सिलेक्ट करू शकतो. तर हा आपला कस्टम एरिया आहे.
हे जे आहे हा कस्टम एरिया आपण सिलेक्ट केला आणि त्यामध्येच आपण काम करू शकतो. परंतु आता प्रश्न राहतो की आता हा कस्टम एरिया म्हणजे असा एवढ्याच एरियात आपल्याला काम करायचं नाही, तर आपल्याला पूर्ण शीट ओपन पाहिजे. मग त्यासाठी काय करा, इथे हे वन नंबर जे आहे ह्या वन नंबरच्या वरती जो बॉक्स आहे, चौकट आहे, त्या चौकटीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्यानंतर हे सर्व सिलेक्ट झालेलं आहे. आणि आता इथे कुठल्याही कॉलमवर आपल्याकडे आता तीनच कॉलम दिसत आहेत, त्यापैकी कुठल्याही कॉलमवर राईट क्लिक करा आणि इथे अनहाइड असं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा. अनहाइड, इथे पहा सगळे आपल्याला कॉलम्स आलेले. हीच प्रोसिजर आपण रोच्या बाबतीत करायची. इकडे रोवर कुठेही कर्सर आणा, राईट क्लिक करा आणि अनहाइडवर क्लिक करा, त्या रो पण आपल्या. तर अशा प्रकारे आपल्याला जर आवश्यक असेल तर कस्टम एरिया आपण सिलेक्ट करू शकतो, रो हाईड करू शकतो, रो पुन्हा अनहाइड करू शकतो, कॉलम हाईड करू शकतो, कॉलम अनहाइड करू शकतो. तर ह्या काही अशा ट्रिक्स आहेत. तर आजचा अध्याय आपला इथेच संपला. पुढे भेटूया अशाच टिप्स आणि ट्रिक्स घेऊन पुढच्या अध्यायामध्ये. धन्यवाद.